तिळगुळ बनवून तिने लड्डू केले तिळाचे, नाही का? तिळगुळ आणि शेंगदाणे याचे लड्डू केले. तर ते लड्डू करताना तिला लड्डूच पोळाले तिला हाताला, पाची बोटाला. तर ते लड्डू तुम्हाला दाखवतो त्याच्या हाताला कसे पोळाले ते. दाखवू का? नमस्कार मित्रांनो, तर आज मकर संक्रांत आहे. कामावून जस्ट आता चालू आहे मी. बायकोला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायच्या आता. मला येऊन एक तास झाले, पण बायकोनं मला काय शुभेच्छा दिलेल्या नाहीत हा. तर तिने गोळे बनवले तर माझे तिळगुळ ते मी घेतो आणि तिला देतो शुभेच्छा. तिथं काय आपल्याला आणखी एक घंटा झाला येऊन घरी, तिच्या तर काय लक्षात नाही मकर संक्रांत आहे म्हणून तिळगुळा शुभेच्छा द्यावं. चला मग. ए, सरक बाजूला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पिल्लू बसले, कुठं बसलाय पिल्लू? कुठं गेलं रे पिल्लू? पिल्लू कुठं गेलं? हं? कुठे गेलं पिल्लू?
कोणत्या पिल्ल्याला?
आ, हे इथं बसलंय का? हे इथं बसलंय बघा पिल्लू. हॅपी मकर संक्रांत. आता गोड गोडच बोला हो. भांडण बिंडण करशील तर बघ. बोल की, बोल ना. हॅपी मकर संक्रांत म्हण.
हॅपी मकर संक्रांत.
भिकारणी सारखी खायलीस, पटकन हॅपी मकर संक्रांत म्हणत असेल तर घंट्याला म्हणते मकर संक्रांत, हॅपी मकर संक्रांत. अरे बाबा, घंट्याला म्हणते हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ द्यायला लगेच मला खाऊन घेऊ दो. बघा बघा कशी फुगली. अरे मजा करू लागलो रे. अगं बाय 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 बाय, घालन सुट बूट टाय. अगं बाय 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 बाय, घालन सुट बूट टाय. पिल्लू माझ फॉरेनला जाणार हाय, आणि पिल्लू माझ फॉरेनला जाणार हाय. हो हो, जाती जाती का तू? हा, जेवायला वाढ हिने, जेवायला वाढ मला हिनं. आता ही लेकरू हिनं आता घेतलंय, माझ्या मांडीवर होतं, मी घेतलं होतं त्याला, तिने जेवायला आणलंय. आता जेवायला बस जमायला ते लेकरू घ्यावं का तिनं? माझ्याच मांडीवर ठेवलं, तिथं जेवायला वाटल्यासारखी ती गेली तिकडं, तिथं बसली जाऊन. काय काय गोळे?
तिळाचे.
तिळाचे गोळे. तर तिने तिळगुळ बनवलाय. तिळगुळ बनवून तिने लड्डू केले तिळाचे, नाही का? तिळगुळ आणि शेंगदाणे ह्याचे लड्डू केले. तर ते लड्डू करताना तिला लड्डूच पोळाले तिला हाताला, पाचवी बोटाला. तर ते लड्डू तुम्हाला दाखवतो त्याच्या हाताला कसे पोळाले ते. दाखवू का?
मेहंदी बी नाही.
मेहंदी बी लावली हाताला. या बाका दिसला का? तेव्हा हे इथं कनगुळीला ह्या, पुन्हा नंतर ह्या बोटाला, पुन्हा नंतर ह्या पण बोटाला, पाचशे चौथ्याला आहे का? चौथ्याला नाही. इकडे तळ हातामध्ये, तळ हातामध्ये यावा का इथं एकदम इथं, हे इथं पुन्हा इथं. तिला एकदम मकर संक्रांतीच्या एकदम जास्त शुभेच्छा, एक मन भरून शुभेच्छा तुला मकर संक्रांतीच्या. हो,
तुम्हाला.
तुम्हाला पण, तुम्हाला पण. असेच मकर संक्रांत करजा. ठिकाणच्या हातात नाही का? तुम्हाला आणखीन दिल्या आहेत त्या मी शुभेच्छा. छा. आणि आता आमच्या पिलूला आम्ही दवाखान्यात गेलो होतो. पिलू इकडे ये का माय, तुला काय झालं बघू दे. अरे बापले, माझ्या छच्याला बघा इथं, माझ्या छच्याला कणी आली होती इथं. मग आम्ही दवाखान्यात गेलो होतो है ना. डॉक्टर साहेब काय म्हणले? राहते म्हणले औषध द्या है ना.
आपण दोघं तिकडं गेलो होतो.
पप्पी दे बरं मला एक. गोड दे ना, गोड. तर नवीन वर्ष चालू होऊन जवळपास आता 15 दिवस झालेत आणि 15 दिवसामध्ये त्याच्यामध्ये आपली मकर संक्रांत आलेली आहे. तर मकर संक्रांतीच्या शुभेच्छा असतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मला काय म्हणायचंय, ह्या वर्षी बायकून वर्षभर नाही तर नाही, कमीत कमी 6 महिने तरी मला गोड गोड बोलावं ही माझी इच्छा आहे. म्हणजे कसं आहे, कुरकुर कुरकुर बायकाचं काय नाही, किरकिर किरकिर सारखी चालू असती. आता तिळगुळ, ए इकडे बघ, तिळगुळ खाल्लेस ना आता? आता गोड गोड बोल बरं मला काहीतरी, बोल बरं गोड.
काय हो? गोड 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 गोड.
गोड गोड बोल.
काय बोलायचं गोड गोड?
द्यायचं काय गोड गोड?
I love you too, I love you too. असंच मन वर्षभर आहो आणि गोड गोड बोल जाय मला हो.
साखरात आजच्या दिवस असती.
मग पुन्हा?
पुन्हा संपली की साखरात मग.
पुन्हा भांडणार आहेस काय वर्षभर? मग मग.